ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
एका व्यक्तीचे पैसे वसूल करण्यासाठी त्यांच्याकडून 1 लाख रुपयाची लाच मागणारे चेंबूर टिळकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक बागुल यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सोमवारी अटक केली. बागुल यांना 35,000 रुपये घेताना पकडण्यात आले. ठराविक मुदतीत पैसे दुप्पट करण्यासाठी एका व्यक्तीने त्याच्या ओळखीतल्या महिलेला 27.50 लाख रुपये दिले. या महिलेने ही रक्कम पतसंस्थेत गुंतवल्याचे सांगितले. दुप्पट रक्कम करण्याची योजना फसली आणि या महिलेची रक्कम दुप्पट होऊ शकली नाही. त्यामुळे या व्यक्तीने तिच्याकडे आपले पैसे परत मागितले. महिलेने या व्यक्तीला 10 लाख रुपये परत केले, मात्र उर्वरित 17.50 लाख रुपये परत देण्यास ती टाळाटाळ करू लागली. या व्यक्तीने पत्नीसह पतसंस्थेचे कार्यालय गाठले, तरीही महिला पैसे देत नव्हती. उलट या महिलेनेच ही व्यक्ती आणि त्याच्या पत्नीविरुद्ध टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार केली. महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी या व्यक्तीला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावले. त्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक बागुल यांना आपलीच रक्कम या महिलेकडे असल्याचे सांगितले. 17.5 लाखाची रक्कम वसूल करून देतो, पण त्यासाठी 1 लाख रुपये द्यावे लागतील, असे बागुल यांनी सांगितले. लाच देण्याची इच्छा नसल्याने या व्यक्तीने एसीबीकडे याबाबत तक्रार केली. एसीबीने तक्रारीची शहानिशा केली आणि सापळा रचला. या सापळ्यात 35,000 रुपये घेताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक बागुल यांना पकडण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आली असून लाचेची 35,000 रक्कम हस्तगत केल्याची माहिती एसीबीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.